नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा मस्त असा चमचमीत कोथिंबीर भात बनवलेला आहे आणि हा भात मी रेशनच्या तांदळापासून बनवलेला आहे, तरीसुद्धा खूप टेस्टी झाला आहे. आता सध्या बघा पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, कोथिंबीर पण स्वस्त झाले आणि आज स्वयंपाकाचा कंटाळा आलाय. मग म्हटलं चमचमीत असा मस्त एकदम टेस्टी भात बनवावा आणि त्या निमित्ताने रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करता येईल. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. एका भांड्यामध्ये दीड वाटी रेशनचा तांदूळ घेते आणि तांदूळ तुम्हाला किती भात बनवायचा आहे त्या प्रमाणानुसार घ्या. तर इथे मोठी दीड वाटी मी तांदूळ घेते. एकदम पौष्टिक भात बनवते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर इथे छोटी अर्धी वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे आणि ती डाळसुद्धा तांदळामध्येच घातली. अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे जेव्हा तांदळाबरोबर शिजले जातात ना, एवढे भारी लागतात. आमच्या घरी तर सगळ्यांना भातामध्ये शेंगदाणे आवडतात. एक मोठी प्लेट भरून मी देशी कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर घेताना त्याच्या ज्या काड्या असतात ना, त्या काड्यासकट कोथिंबीर घ्यायची, म्हणजे कोवळ्या काड्या. आणि तुम्हाला जर देशी कोथिंबीर नाही भेटली तर कोणतीही कोथिंबीर तुम्ही घेऊ शकता. एक पंधरा सोळा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आलं घेतले, आलं जरासं जास्तच घ्यायचं आहे, साधारण एक दोन इंच असेल. लसूण पाकळ्या घेतलेत पाच सात. आता काय करायचं आहे, हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक करताना कोथिंबीर पण त्यामध्ये घालायची आहे. याची एकदम बारीक पेस्ट होण्यासाठी एक चमचाभर पाणी घाला, म्हणजे अगदी व्यवस्थित बारीक होतं. तर छान असं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे मी. आणि एक सांगायचं राहून गेलं, हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. भात बनवण्यासाठी कुकर गरम झाला की त्यामध्ये चांगलं एक दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. मसाले भात म्हटलं की जरासं तेल जास्तच वापरायचं. तर तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. एकदम कडकडीत तेल तापलं की गॅसची फ्लेम कमी ठेवायची. एक चमचाभर मोहरी यामध्ये घातलेली आहे. छान अशी मोहरी तडतडली की एक चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलून द्यायचे आणि मग घालायचा आहे भरपूर असा कढीपत्ता. एकदम छान असा फ्लेवर येतो कढीपत्त्यामुळे, त्यामुळे मी भरपूर कढीपत्ता वापरलेला आहे. तर कढीपत्ता घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं आहे, कारण कढीपत्त्याचा जेव्हा तडतडण्याचा आवाज कमी होतो तेव्हा मग बाकीचे जिन्नस यामध्ये घालायचे. कढीपत्ता तेलामध्ये चांगला कुरकुरीत होईपर्यंत मिक्स करायचा आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये भात बनवते. तर इथे पहा एक प्लेट भरून मी चिरलेला कांदा घेतलाय आणि कांदा चिरताना बघा अशा पद्धतीने चिरलेला आहे. कांद्यामुळे पण भाताला खूप छान टेस्ट येते. एखाद्या दिवशी असं होतं पहा, स्वयंपाकाचा खूप कंटाळा येतो, असं वाटतं की थोडंसं हलकं फुलकं पण चमचमीत असं खायला काहीतरी असावं. त्यामुळे मग अशा पद्धतीचा भात तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि मला खात्री आहे तुम्हालाच काय, तुमच्या घरात सगळ्यांना एवढा आवडेल भात की तुमचे सगळेजण कौतुक करतील. अशा पद्धतीने एकदा तरी नक्की बनवा आणि कमेंटद्वारे मला कळवा की तुम्हाला ही भाताची रेसिपी आवडली का ते.
तर कांदा थोडासा लालसर कलर येईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालायचे आहे पाव वाटी मी उडद डाळ घेतली आणि उडदाची डाळ तेलात भाजूनच घालायची होती, म्हणून मगाशी तांदळामध्ये मिक्स नाही केली मी. साधारण मोठे दोन चमचे डाळ आहे. तर थोडीशी डाळ अशी लालसर कलर होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. आणि डाळ जराशी भाजत आली की यामध्ये मुगाची डाळ घालायची. मुगाची डाळसुद्धा पाव वाटीच घेतले. आणि ही डाळ तुम्ही म्हणाल की अशी का दिसते, तर ही घरी बनवलेली डाळ असल्यामुळे याला थोडी थोडीशी साल आहे. तर डाळ अगोदर धुवून घेते आणि नंतर मग यामध्ये भाजून घ्यायची डाळ. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतरच यामध्ये घालते. खूप छान अशी टेस्ट येते. आता थोडासा हलका कलर येईपर्यंत मूग डाळसुद्धा चांगली परतून घ्यायची या तेलामध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो, तर प्लीज सपोर्ट करा. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर एक चमचाभर मी ते जिरे पावडर घातलेले आहे. जास्त मसाले न वापरता अगदी मोजक्याच मसाल्यांचा वापर यामध्ये केलेला आहे. जिरे पूड घातल्यानंतर एक मिनिटभर असं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा एक कच्चा स्मेल जाईपर्यंत परतत राहायचं आहे. परतून झाल्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे मस्त असं हिरवंगार वाटण. तर हे वाटण मगाशी आपण कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचं बनवलं होतं. आणि तुम्हाला जर हवं असेल तर या वाटणामध्ये तुम्ही वाटण बनवताना थोडासा पुदिना आणि कढीपत्ता पण घालू शकता. तर हे मिश्रण मी थोडा वेळ मंद आचेवरती परतून घेते आणि चांगलं परतून घ्यायचं आहे, गडबड करायची नाही आहे. तर एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली तर त्याची चवसुद्धा बदलते, त्यामुळे घाई गडबड न करता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. एकदम चांगलं तेल सुटले आणि पहा असं कुकरला चिटकायला लागलं की ओळखायचं की हे परफेक्ट असं परतून झालेलं आहे. एकदम घट्ट पण झालेलं दिसते. आपणाला जसं पाहिजे तसं मिश्रण परतून झालेलं आहे. यामध्ये लगेच पाणी न घालता अगोदर मी तांदूळ घालते आणि डाळ, तांदूळ, शेंगदाणे मिक्स केले होते. तर हे दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि बऱ्याचदा आपण मसाले भात बनवताना अगोदरच तांदूळ धुवून ठेवतो, पण हा रेशनच्या तांदळाचा भात असल्यामुळे तांदूळ धुतल्या धुतल्या लगेचच यामध्ये परतून घ्यायचा आहे, अगोदरच धुवून नाही ठेवायचा. तर ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, नाहीतर काय होतं, रेशनचा तांदूळ अगोदर जर धुतला किंवा पाण्यात अगोदर भिजत ठेवला तर पटकन त्याचे असे तुकडे पडतात, त्यामुळे अगोदर धुवून नाही ठेवायचा. एक दोन मिनिट या वाटणासोबत तांदूळ चांगला परतून घेतलेला आहे आणि अजून भात शिजायचा आहे तोपर्यंतच याचा सुगंध यायला लागला आहे. तर छान असं हे परतून झालेलं आहे. तर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालताना बघा तांदूळ मोजून घेतला होता, तर त्यानुसारच पाणी पण मोजूनच घ्यायचं आहे. रेशनचा तांदूळ असल्यामुळे एक वाटी तांदळाला तीन वाटी पाणी घालते मी. मग ती वाटी छोटी असो किंवा मोठी, ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घ्यायचे. तर दीड वाटी तांदूळ होता, साडेचार वाटी पाणी आपणाला लागेल.
पाणी घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये डाळी पण घातलेल्या आहेत, त्यामुळे अजून थोडंसं पाणी याला लागेल. अजून अर्धी वाटी पाणी यामध्ये घालते आणि हे मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी आहे, त्यामुळे कलर असा दिसतोय. पाण्याचं प्रमाण जर योग्य असेल ना तर अगदी परफेक्ट भात होतो. अजून जर तुम्हाला यामध्ये कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तरीही करू शकता. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातलं की व्यवस्थित असं मिक्स करायला अजिबात विसरायचं नाही. तर चांगलं हे ढवळून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन मीठ विरघळून सगळीकडे व्यवस्थित लागेल. यावरती झाकण ठेवून याच्या तीन शिट्ट्या काढायचेत. पण शिट्ट्या काढताना बघा अगोदर गॅस जरासा फास्ट करायचा. पहिली शिट्टी झाली गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि नंतर मग दोन शिट्ट्या काढायच्या. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा पूर्ण असा थंड झाला आहे. यावरचं झाकण काढते आता. वाव, मस्तच असला भारी सुगंध यायला लागलाय ना, एकदम खमंग असा कोथिंबीरीचा आणि जे काही थोडेफार मसाले घातले होते त्याचा सुगंध एवढा मस्त यायला लागलाय. खरंच तुमचा विश्वास बसणार नाही. यामध्ये जास्त पण आपण असं काही साहित्य वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा भात एवढा भारी लागतो ना, नक्की म्हणजे नक्की करून बघाच एकदा तरी. एकदम असा फडफडीत किंवा आता जास्त चिकट पण न होता अगदी व्यवस्थित परफेक्ट भात झालेला आहे. माझ्या चॅनलवरती भाताच्या बऱ्याचशा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेत आणि त्यामधला कोणता भात तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. बाहेर मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं आहे, हवेत गारवा पसरला आहे आणि अशा थंडीच्या वातावरणात जर का तुम्हाला असा मस्त असा नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा चमचमीत मसाले भात दिला आणि वरून थोडंसं असं ओलं किसलेलं खोबरं, त्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं टोमॅटो सॉस वरून पसरवा किंवा असा नुसता जरी खाल्ला तरीही खूप टेस्टी लागतो. आणि सोबत लिंबाची फोड, लिंबू पिळून खावा नाहीतर नुसता खावा. काय मग सुटलंय का तोंडाला पाणी? कारण माझ्या तर तोंडाला एवढं पाणी सुटलंय, तर याचा थोडासा तरी आस्वाद घेतलाच पाहिजे. खरंच एक नंबर झालाय भात. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.